आणि आता बातमी धाराशिवमधून आहे. परंडा नगर परिषद परिसरामध्ये दोन गटात तुफान राडा झालाय. उमेदवारी अर्जावर घेतलेल्या आक्षेपावरून दोन गट आपसात भिडले. नगर परिषदेसमोरच दोन्ही गटाकडून जोरदार दगडफेक देखील झाली आहे. तानाजी सावंत यांचे समर्थक जाकीर सौदागर आणि सर्वपक्षीय यांच्यामध्ये परंड्यामध्ये ही लढत सध्या पाहायला मिळते आणि उमेदवारी अर्ज दाखल करताना या दोन्ही गटात तुफान राडा झाला. ओंकार कुलकर्णी सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ओंकार, नगर परिषदेबाहेरच तानाजी सावंत आणि इतर अशी जोरदार धुमश्चक्री आपल्याला पाहायला मिळते.
सागर, जर पाहिलं तर सध्या परंड्यामध्ये जोरदार राजकीय रंगत जी आहे ती कुठेतरी आलेली पाहायला मिळत आहे. सध्या जर बघितलं तर माजी मंत्री असलेले तानाजी सावंत यांच्या विरोधात सर्वपक्षीय लढत जी आहे ती कुठेतरी आता परंडामध्ये होताना पाहायला मिळत आहे आणि हाय व्होल्टेज ड्रामा जो आहे तो कुठेतरी आज या संपूर्ण प्रक्रियेमध्ये पाहायला मिळालेला आहे. आज जर पाहिलं तर अर्जाच्या छाननीचा दिवस होता आणि यामध्ये जर बघितलं तर दोन्ही गटात जे आहे ते एकमेकांच्या विरोधात अनेक आक्षेप जे आहेत ते घेण्यात आलेले होते. यावरून हे जे गट आहेत ते एकमेकांमध्ये भिडलेले पाहायला मिळालेले आहेत. अगदी कार्यालयाच्या मध्ये असताना देखील दोघांमध्ये अनेक शाब्दिक बाचाबाची झालेली आहे. त्याचबरोबर जेव्हा हे दोन्ही गट बाहेर आले तेव्हा नगर परिषदेच्या समोरच दोन्ही गटांकडून एकमेकांसमोर जे आहे ते दगडफेक करण्यात आलेली आहे. जवळपास दहा मिनिटं हा संपूर्ण प्रकार सुरू होता. त्यानंतर पोलिसांनी या ठिकाणी मध्यस्थी करत हा जो वाद आहे तो मिटवलेला आहे आणि या ठिकाणी जर बघितलं तर सध्या तणावपूर्ण शांतता आहे. पोलिसांनी अधिकची कुमक जी आहे ती या ठिकाणी तैनात केलेली आहे आणि सध्या जर पाहिलं तर तणावपूर्ण शांतता या संपूर्ण परिसरात असलेली पाहायला मिळते. सागर.
नक्कीच ओंकार, या दृश्यांमधून आपण पाहू शकतोय कशा प्रकारे ही दगडफेक सुरू होती आणि यामध्ये पोलीस स्वतःचा जीव वाचवत इकडे तिकडे पळताना पाहायला मिळतात. त्यामुळे पोलिसांच्या उपस्थितीमध्येच दोन गटात झालेला हा राडा, तानाजी सावंत यांचे समर्थक आणि इतर यांच्यामध्ये ही जोरदार धुमश्चक्री पाहायला मिळाली. धन्यवाद ओंकार दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.